क्लिअरिटी भारी आहे. कुठला फोन आहे?
तुम्हाला पाय ठेवायला जागा
असं तर.
ये बाबा, ये लक्ष लाव, ये येलो हुरळ.
हो.
आयला उठीन बिडाय.
उठून नाही, पाय गेला का मग काय नको.
उय, उय. उय.
तर मैदानावरती सामना सुरू आहे. आपण पाहतोय दोन बलाढ्य संघ आमने सामने भिडतायत. चालू सामना संपल्यानंतर आपण एक प्रेक्षणीय सामना देणार आहोत, जे दोन महिला संघ मैदानावरती खेळतील आणि प्रेक्षणीय सामना झाल्यानंतर त्याच्या पुढील होणारा सामना असेल पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान वाशी रोहा. चालू सामना संपल्यानंतर एक प्रेक्षणीय सामना घेतला जाईल, ज्याच्यामध्ये दोन महिला संघ खेळताना आपल्याला पाहायला मिळतील आणि दोन महिला संघांमधला सामना झाल्यानंतर त्याच्या पुढील सामना नंतर लगेच आपण दुसऱ्या फेरीला देखील सुरुवात करणार आहोत. एक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा, ज्या कबड्डी स्पर्धेचं नाव या ठिकाणी श्री काळभैरव चषक दोन हजार चोवीस, जी स्पर्धा या ठिकाणी श्री सतेश्वरी क्रीडा मंडळ भंडारवाडा यांच्या नियोजनातून ही साकारलेली स्पर्धा आपण पाहतोय. आणि या, या स्पर्धा या स्पर्धेचं वातावरण आपण पाहतोय. प्रत्येक संघातील खेळाडूंची तळमळ आपल्याला या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळते. मी पुन्हा एकदा आजच्या या स्पर्धेसाठी उपस्थित सर्व मान्यवर, या स्पर्धेसाठी जे प्रेक्षक वर्ग मैदानाच्या चारही बाजूला आपण खचाखच भरलेला कबड्डी चाहता वर्ग आपण पाहतोय, या सर्वांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. त्याचप्रमाणे आजच्या या स्पर्धेसाठी जे सामना या ठिकाणी सहकार्याने ही स्पर्धा खेळवली जाते आणि सातत्याने हे लोक देखील सतत स्पर्धा खेळवत आहेत आणि प्रत्येक खेळाडूच्या चढाईला आणि पकडीला न्याय द्यायचं काम ते करतात. तर पुन्हा एकदा आपण पाहिलं चिंचमाता बोर्ली पंचतन या संघाचा चढाई पाहतोय. लोणाचा भुजा येतोय तो वाघेश्वर रोठ या संघाच्या बाजूनं आपण मैदानावर चढाई पाहतोय. धीरज हरिवले एक नंबरची जर्सी परिधान केलेला रायगड जिल्ह्यातील एक नामवंत खेळाडूंच्या यादीतील खेळाडू, ज्याचा खेळ आपल्याला मैदानावरती पाहायला मिळत आहे. वाघेश्वर रोठ संघाचा एक अष्टपैलू खेळाडू आणि त्या चढाईला आपण पाहतोय की दोन गुण देखील मिळत आहेत. एक अटीतटीची लढत पुन्हा एकदा आपल्याला मैदानावरती या सामन्याच्या माध्यमातून पाहायची आहे. व्यासपीठाच्या समोर मित्रांनो आपण परत उभे राहिलेला आहे. आपल्याला विनंती आहे, आपलं सहकार्य खरोखर शंभर टक्के महत्वाचं असणार आहे. या ठिकाणी व्यासपीठाच्या समोर मला तर वाघेश्वर रोठ संघाचा आशिष चढाई करतोय. चिंचमाता बोर्ली संघावरती चाल करून गेला, ज्याच्यासाठी बोनस ऑन आहे. नक्कीच कोपरा रक्षकाला लात मारून बाद करण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र आपण पाहतोय मैदानावर एक सांघिक खेळ चिंचमाता बोर्ली संघाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. तर चिंचमाता बोर्ली संघाचा ऋतिक चढाई करतोय, त्याच्या समोर आपण पाहतोय दोन दोन असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. एक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा आपण या ठिकाणी या मैदानावरती पाहतोय
उत्तम पाणी पाण्याची बॉटल
आणि सुरुवातीपासूनच
संकेत
या सर्व स्पर्धेचं नियोजन कशा पद्धतीनं केलं गेलंय आणि सातत्यानं कसं ते टिकवलं गेलंय. गेली पन्नास ते पंचावन्न वर्ष आपण या मैदानावरती
एक दे
या स्पर्धेचा इतिहास देखील बरेच वर्ष ऐकतोय.
हा सर सर तुमच्या भावना तुमच्याच पर्यंत काका त्याचा जीव काढशील हो, आकडा वाकडा
हो. हाय हाय अंगावर आला मग बघा ना.
आजच्या या स्पर्धेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले मुरुडमधील उद्योजक आदरणीय निलेश फुलेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी सत्कार करण्यासाठी मी मंदार मुंबईकर आपणास विनंती करतोय की आपण आपल्या हस्ते या ठिकाणी आदरणीय निलेश फुलेकर उद्योजक यांच्या या ठिकाणी सत्कार करायचा आहे. आजच्या या स्पर्धेसाठी या व्यासपीठावर उपस्थित आहेत. मुरुड तालुक्यामध्ये महिला संघ देखील उभे राहतील आणि इथून पुढे भविष्यामध्ये महिला गटाच्या देखील स्पर्धा मुरुड तालुक्यात खेळवल्या जातील. तर त्याच्यासाठी आपण पाहतो इथे पुढचा जो सामना असेल तो प्रेक्षणीय सामना असेल. त्या दोनही महिला संघांना विनंती करतोय की आपण आपले संघ तयारी ठेवायचे. आपल्याला फायनल कॉल मिळाला की आपण मैदानावरती सामना खेळण्यासाठी यायचा आहे.
तर तो प्रेक्षणीय सामना झाल्यानंतर त्याच्या पुढील होणारा सामना असेल पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान वाशेरोहा. या दोन्ही संघांना देखील विनंती आहे की आपल्याला देखील पुकार मिळालेला आहे, आपण कुठेही जायचं नाही आहे. प्रेक्षणीय सामना झाल्यानंतर आपला सामना होईल. तर पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान वाशेरोहा हा सामना झाल्यानंतर त्याच्या पुढील सामना असेल वादळ खारटवाडा वर्सेस काळभैरव उर्गवणे. मैदानावरती धीरज खलवलेची चढाई आपण पाहतोय चिंचमाता बोर्ली पंचतन या संघाच्या प्रांगणामध्ये. त्याच्या समोरच बोनस ऑन आहे.
पाचशे आठशे गेली ना. लावली लावली लावली.
खाली बसून घ्या, कारण खूप गर्दी झालेली आहे, सगळ्यांना पाहायचं आहे. तुम्हाला जसं पुढे उभे राहून सामना पाहायचा तसं मागच्यांना देखील पाहायचं आहे. व्यासपीठाच्या समोर माझा आवाज जर मित्रांनो आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपलं सहकार्य नक्कीच या ठिकाणी शंभर टक्के महत्वाचं आहे. चाल करून गेला ज्याच्या समोर दोन एक दोन असं क्षेत्ररक्षण मैदानावरती पाहायला मिळतंय.
आपले काम धंदे नाही तर काय, कौली पोरं ठीक आहे, पण आमच्याकडे ॲम्ब्युलन्सची सेवा पण नाही लवकर.
या सामन्याची जी संपूर्ण परिस्थिती आहे ती स्कोअरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळते.
पॉइंटला राहिले ना. ए बाबा तू ये पुढे, त्यांना घे पाठी. त्याला म्हणून तू पुढे येतो नाही मी ना जीव जाईल. काय पॉईंट मारला का नाही? उत्तम उत्तमचा भाव दिसतो. उत्तम, हे उत्तम स्वाम्याला मी तुला बोलतो. सोम्याचा भाऊ भाऊजी का भाऊजा आलं ना कुठले.
तर वाघेश्वर रोठ संघाचा चढाई भरकर नक्कीच एक ज्याची झटपट चढाई आपण पाहतोय, ज्याच्यावरती आपण देखील केस करतोय. अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला चिंचमाता बोर्ली पंचतन विनायक नांदगाव असे दोन संघ, महिला संघ या स्पर्धेमध्ये या स्पर्धेमध्ये प्रेक्षणीय सामना खेळणार आहेत. बघा मित्रांनो, परत एकदा मी सूचना करतोय.
प्रेक्षक आपल्या सर्वांचं सहकार्य महत्वाचं आहे, कारण एक चांगली स्पर्धा आहे. नक्कीच या स्पर्धेसाठी रायगड जिल्ह्यातून अनेक ठिकाणाहून ही स्पर्धा पाहण्यासाठी या ठिकाणी प्रेक्षक वर्ग उपस्थित आहे. तुमचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी श्री सतेश्वरी क्रीडा मंडळ भंडारवाडा यांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. परंतु आपण चला मित्रांनो, थोडंसं सहकार्य करा. व्यासपीठाच्या समोर व्यासपीठाच्या समोर माझा आवाज, मी इथला बोलतो तरी पण मित्रांनो आपल्याला आवाज जात नाही म्हणजे कमाल आहे. थोडंसं खाली बजर झालाय थोड्या आशिषसाठी. वाघेश्वर रोठ संघाच्या एक चपळ चढाई बहादर इथे नक्कीच यशस्वी चढाई करतोय. दोन गडी बाद करतोय. चिंचमाता बोर्ली संघामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. रायगड जिल्ह्यातील हे दोन नामवंत संघ आज सोळा संघांना या ठिकाणी सहभाग दिला गेलाय. सोळा संघांची ही स्पर्धा मात्र पहिल्या फेरीपासून रंगलेली मैदानावरती आपण पाहतोय. या स्पर्धेचं नाव या ठिकाणी श्री काळभैरव चषक दोन हजार चोवीस. पुन्हा एकदा एक चुरशीचा सामना या स्पर्धेतला. या चारही संघांनी तयारीला लागायचं आहे. पुढचे सामने खेळायचे आहेत, कुठेही जायचं नाहीये. आपण ही स्पर्धा खेळण्यासाठी आलेलो आहोत. आपण आपले संघ गणवेशात तयारी ठेवायचं आहे. बघा पुन्हा एकदा सूचना करतो, व्यासपीठाच्या समोर त्यांना फक्त विनंती आहे की आपण आपण जिथे उभे आहे तिथेच बसून घ्यायचं आहे. इथे ऋतिक नक्कीच खोलवर प्रयत्न होतो ऋतिक चव्हाण याचे. एक सुंदर प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा एकीकडे ऋतिक चव्हाण तर दुसरीकडे धीरज खरवले अशी लढत मैदानावरती आपल्याला पाहायला मिळते. रायगड जिल्ह्यातील हे दोन नामवंत संघ संघ या ठिकाणी आमने सामने भिडत आहेत. ही स्पर्धा आणि या स्पर्धेचं सुंदर नियोजन श्री सतेश्वरी क्रीडा मंडळ भंडारवाडा यांच्या वतीने करण्यात आले. वाघेश्वर रोठ संघाचा चढाई बाजार आपण पाहतोय की अतिशय सावध खेळ करतो, कारण या सामन्याचा जो स्कोरबोर्ड आपल्याला रिक्त असते मागे परतल्यानंतर तीन नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई बहादर चिंचमाता बोर्ली संघाचा मैदान रेषा पार करून आपल्या प्रांगणात परततो आणि बजर होतो. थर्डचा डुआर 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 चढाई आपण मैदानावरती पाहतो. धीरज खरवले वाघेश्वर रोठ संघाचा अष्टपैलू खेळाडू देखील यशस्वी चढाई आपण क्रीडांगणावर पाहतो. महिला संघ आहेत, त्यांना विनंती आहे आपण आपले संघ तयारी ठेवायचे.
आण दोन तीन आण बोल.
तर याच्या पुढचा प्रेक्षणीय सामना संपल्यानंतर पुढचे दोन सामने आपण दिलेले आहेत, त्या चारही संघांनी तयारीत राहायचं आहे. आपल्याला या स्पर्धेतला मैदानावरचा चालू सामना संपुष्टात आहे. मी शिवकन्या मुरुड आणि सिद्धिविनायक नांदगाव या दोनही महिला संघांना विनंती करतोय की आपण आवाज ऐकतोय असे ज्येष्ठ समालोचक आमचे वडील आदरणीय दत्तात्रय भिकू माळी यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. मी त्यांच्या देखील या ठिकाणी श्री सतीश्वरी क्रीडा मंडळ भंडरवाडा यांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. एक भव्य आणि दिव्य कबड्डी स्पर्धा या ठिकाणी सुरू आहे. या कबड्डी स्पर्धेचा आपण सर्वजण या ठिकाणी आनंद साजरा करतोय. मैदानावर सुरू असलेला सामना वाघेश्वर रोठ वर्सेस चिंचमाता बोर्ली पंचतन अशी लढत मैदानावरती सुरू आहे. ऋतिक चव्हाण.